नमस्कार सर्वांना, मावळा मी या यूट्यूब चॅनलमध्ये मी अरुण तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आणि आजचा व्लॉग विशेष आहे. परमपूज्य सद्गुरू श्री दादा महाराज झुरे बाबा डोंबिवली यांच्या कृपा आशीर्वादाने व कैलासवासी सुभेदार बाबुराव ज्ञानू फराकटे चिमगाव यांच्या स्मरणार्थ बांधलेल्या भगवान श्री नरसिंह सरस्वती दत्त मंदिर चिमगाव या ठिकाणी साजरा होणारा दत्त जयंतीचा सोहळा आणि पारायण हे विशेष आहे. तर गेली 21 वर्ष सातत्याने या ठिकाणी मंदिर स्थापन केल्यापासून हा दत्त जयंती सोहळा साजरा केला जातो. तर त्या सोहळ्याचा आढावा आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, अध्यात्मामध्ये एवढी शक्ती आहे ही फक्त अध्यात्माशी जोडलेल्या माणसांनाच समजते. आणि दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी जयंतीचा सोहळा साजरा होतो. त्याची सुरुवात होते गुरुचरित्र पारायण आणि त्याचबरोबर नवनाथ ग्रंथाचं पारायण ही या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे पार पाडलं जातं. तर या जयंतीच्या सोहळ्यामध्ये पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत हे पारायण अखंड चालू राहतं आणि या पारायणामध्ये सहभागी होण्याचं भाग्य हे खूप कमी लोकांना मिळतं. तर या ठिकाणी दत्तजयंती सोहळा सुरू झाल्याच्या दिवसापासून ते दत्तजन्म काळापर्यंत वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर जयंतीच्या काळामध्ये नित्यनियमाने पहाटे दररोज काकड आरतीपासून सुरुवात होते आणि त्यानंतर पारायणाला टप्प्याटप्प्याने सुरुवात केली जाते. तर हा सोहळा खूपच शक्तिशाली आणि आध्यात्मिक एकतेचं प्रतीक मानला जातो आणि यामध्ये गावातील सर्व भाविक पूर्ण श्रद्धेने आणि आस्थेने सहभाग दाखवतात. तर मित्रांनो, या जयंती सोहळ्याचा पूर्ण व्हिडिओ मी थोड्याच दिवसामध्ये अपलोड करत आहे. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा मावळा आम्ही यूट्यूब चॅनल. तोपर्यंत सर्वांना राम राम.